बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. सुरक्षेचे कितीही उपाय अवलंबले तरी आजही रस्ते अपघातात जखमी होणाऱ्यांची किंवा बळी जाणाऱ्यांची संख्या लक्षणीय आहे. 2024मध्ये रस्ते अपघातात 1,80,000 लोकांनी जीव गमावलाय, तर लाखो लोक जखमी होऊन जायबंद झालेत. यापैकी 66% अपघात 18 ते 34 वयोगटातील आहेत. अपघात झाल्यानंतर जखमींवर तातडीनं उपचार होणं गरजेचं आहे. ही बाब लक्षात घेऊन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी रस्ते अपघातातील जखमींसाठी कॅशलेस ट्रीटमेंट योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत अपघातामध्ये जखमी झालेल्या व्यक्तीचा 7 दिवसापर्यंतचा उपचाराचा खर्च केंद्र सरकारकडून केला जाणार आहे. उपचाराची मर्यादा 1.5 लाख रुपये ठेवण्यात आली आहे.
रस्ते अपघातातील जखमींसाठी केंद्र सरकारनं कॅशलेस ट्रीटमेंट योजना जाहीर केली आहे. या योजनेअंतर्गत केंद्र सरकारकडून जखमींचा 1.5 लाखांपर्यंतचा खर्च केला जाईल. अपघात झाल्यापासून 7 दिवसांपर्यंतच्या उपचाराचा खर्च सरकार करणार आहे. सध्या या योजनेवर काम सुरू असून मार्चपर्यंत ती अंमलात आणण्याचा प्रयत्न आहे, अशी माहिती नितीन गडकरी यांनी दिली. दिल्लीमध्ये नितीन गडकरींच्या नेतृत्वात सर्व राज्यातील वाहतूक मंत्र्यांची बैठक पार पडली, त्यावेळी ते बोलत होते. ही योजना कोणत्याही श्रेणीतील रस्त्यावर मोटार वाहनांच्या वापरामुळे होणाऱ्या सर्व अपघातांना लागू होईल. मात्र त्यासाठी अपघातानंतर 24 तासात पोलिसांना माहिती देणं बंधनकारक आहे. तसंच हिट अँड रनमध्ये मृत्यू झालेल्यांच्या कुटुंबियांना 2 लाखांची आर्थिक मदत दिली जाईल, असंही नामदार गडकरी म्हणाले. IT प्लॅटफॉर्मद्वारे ही योजना लागू केली जाणार आहे. या योजनेमुळे रस्ते अपघातातील जखमींना वेळेवर मदत आणि उपचार होऊन त्यांचा जीव वाचण्यास मदत होणार आहे.